बेळगावातील सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना पर्यावरण पूरकतेचा संदेश देणाऱ्या मंडळांची संख्या वाढत आहे. या चळवळीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या माळी गल्ली सार्वजनिक गणेश मंडळाने यंदा एका अभिनव आणि पर्यावरण स्नेही गणेश मूर्तीच्या माध्यमातून विशेष लक्ष वेधलं आहे. मंडळाने यंदा मक्याच्या कण्यांपासून साकारलेली अकरा फूट सहा इंच उंचीची गणेश मूर्ती सादर केली असून ती पर्यावरणपूरकतेचा आदर्श ठरली आहे. ही मूर्ती जुने गांधीनगर येथील प्रसिद्ध मूर्तिकार सुनील आनंदाचे यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आली असून गेल्या तीन महिन्यांच्या सातत्यपूर्ण मेहनतीनंतर ती पूर्णत्वास आली आहे. मूर्तीच्या निर्मितीसाठी पस्तीस किलो मक्याचे कण्या तसेच गवत, कागद आणि खळ यांचा वापर करण्यात आला आहे. मूर्तीचे संपूर्ण स्वरूप मुंबईतील प्रसिद्ध टिटवाळा गणपतीच्या धर्तीवर साकारण्यात आलं आहे. याआधीही मंडळाने चिंचेच्या बिया व रुद्राक्षांपासून गणेश मूर्ती साकारून नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. मंडळाचे कार्यकर्ते सांगतात की आमचा उद्देश केवळ गणेशोत्सव साजरा करणं नाही, तर समाजात पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणे हा देखील आमच्या कामाचा एक महत्त्वाचा भाग आहे. माळी गल्ली सार्वजनिक गणेश मंडळ दरवर्षी सामाजिक आणि विधायक उपक्रम राबवत असून पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी एक प्रेरणादायक उदाहरण ठरत आहे.
दरवर्षीप्रमाणे मी दोन हजार चोवीसला मी चिंचेच्या बिंचुक्यापासून मूर्ती बनवली होती, प इको फ्रेंडली. यावर्षीसुद्धा दोन हजार पंचवीसला मक्याच्या इको फ्रेंडली मूर्ती बनवलेली आहे. तरीच एक काय बेळगावात एक वेगळं मेसेज जायचं म्हणून आम्ही मूर्ती बनवलेली आहे. बाकी सगळं प्लॅस्टर ऑफ पॅरिस, शिडूच्या मूर्ती असतात. माळी गल्लीचं खास म्हटल्यावर काय तर आता एक दोन वर्ष झाले आम्ही पी यू पीचं बंदी करून आम्ही पर्यावरणपूरक मूर्ती आम्ही बनवत आहे. तरी बेळगाववाल्यांनी भरघोस पाठिंबा हे केला.
किती दिवस लाग किती दिवस लागले या मूर्तीला बनवायला?
ह्या मूर्तीला कमीत कमी तीन महिने लागले.
कोण मूर्तिकार?
मूर्तिकार सुनील आनंदाचे.
आता काय काय याच्यामध्ये वापरलेलं आहे?
आता यात गवत आहे, पेपर आहे, पेपरचा लगदा आहे, गवत, परत मक्याचे दाणे आहेत, याच्यापासून मूर्ती बनवलेली आहे इको फ्रेंडली.
विस विसर्जन कसं असतं आणि केव्हा असतं?
विसर्जन आता आमचं हे चौथं वर्ष आहे. शनिवारी अकरा वाजता मी मूर्ती बाहेर काढणार आहे. कमीत कमी दोन तासात मूर्ती विसर्जन होणार आहे. डायरेक्ट जाणार आहे मी. हे चौथं वर्ष ह्या वर्षी
मी मिरवणुकीत नसणार.
मूर्ती विसर्जन. मेन मूर्ती बंद केलं आम्ही, पहिला जात होतो, आता मी चार वर्ष झाली बंद केलो.
काय मेसेज सांगाल सर्व सार्वजनिक मंडळांना?
आम्ही एवढं अकरा दिवस भक्तिभावाने पूजा करतो, मग व्यवस्थित याचं विसर्जन बी व्हायचं म्हणून आम्ही आमच्या मंडळातर्फे आम्ही प्रयत्न करायला. आमचं मूर्ती एकदम शिस्तीत विसर्जन होते आणि सगळ्यांना बघण्यासारखं होते. बाकीचं काय एवढा तर टाईम फार व्हायला आहे, त्याच्यामध्ये मूर्तीचं मोठ्या मोठ्या मूर्त्या, भव्य मूर्त्या आणि विसर्जन फार वेळ व्हायला आहे, तेच एक कारण.
श्री गणेश उत्सव मंडळ माळी गल्ली बेळगाव. आम्ही यावर्षी तर मागच्या वर्षी कसं इको फ्रेंडली गणपती साकारलेले आहे. यावर्षी आम्ही पूर्ण पेपर, गवत आणि मक्याचे दाणे वापरून पूर्ण मूर्ती मूर्ती तयार केलेली आहे. आणि आम्हाला आमच्या मंडळातर्फे संदेश हे आहे की इको फ्रेंडली मूर्ती वाढवावे. प प्लॅस्टर ऑफ पॅरिस न आमचं पाणी सगळं दूषित होत आहे आणि नंतरला ते विसर्जनानंतर मूर्ती आहे तशीच राहतात. मग त्याच्यामुळे कसं भाविकांना ब बघताना विसर्जनानंतर ते ते लई त्रास होते ते बघितल्यावर मूर्ती. म्हणून हे मूर्ती कसं पूर्ण इमर्स होऊन जातात पाण्यामध्ये आणि पर्यावरणाला कुठली पण हानी देत नाहीत. म्हणून हेच आमचं एक एम आहे.